नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. काल पुसेगावचं एक मैदान झालं, हिंद केसरीचं मैदान, आणि तिथं सगळ्यांचा लाडका मुंबईचा बिंजोरचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं असा हा राहुल पाटील आडवलकर कल्याण यांचा मथुर आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हे काल 2 नंबरचे पुसेगावमध्ये मानकरी झाले हिंद केसरीचे. आणि तुम्हाला माहीत आहे गट तर कसा फरकानेच काढलेला आणि सेमी पण तुम्ही बघितलं, तो बैल जिथे जिथे जातो तेवढे एवढं फॅन आहे त्या बैलाचं या पुसेगावमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी त्या बैलाचं एवढं फॅन आहे ती, कारण तो मालकाच्या नावासाठी पळतो. कारण जिथं जिथं मालकाच्या एक नावाची प्रतिष्ठा पणाला लागते तिथं तो मथुर हा पळतोच. कारण मथुरनं पण दाखवून दिलं. थोडंसं थोडंसं जरा लॉबीमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, पण काल बकासूरचा निकाल 1 नंबरलाच होता. पण असं ते चेक केलं त्यांनी, त्यात जो निकाल आहे तो कमिटीचा तो योग्यच आहे आणि आपला मथुर हा 2 नंबरचा मानकरी ठरला. आणि एक मथुरचा फॅन स्वतः बघितलं तुम्ही काल मैदानामध्ये, राहुल पाटील यांचा एक फोटो त्याने बनवलेला आणि तो फोटो त्याने स्वतः स्वतः बनवलेला, कसानं स्केचनं बनवलेला आणि स्टेजवर बघितलं, त्याचं हार्दिक अभिनंदन केलं स्टेजवरती राहुलभाई यांनी. आणि दिलदार मनाचे राहुलभाई यांनी सांगितलं की मथुर हा त्यांच्या इज्जतीसाठीच पळतो, नावासाठीच पळतो आणि तो फॅनसाठीच पळतो आणि इथून पुढे तो पळतच राहणार. आता लवकरच मथुर आपल्याला बिंजोडच्या मैदानात दिसेल. आणि मथुर हा तुम्हाला माहितीच आहे, पब्लिकचं भिताड. काल गाडी पब्लिकनं लागायला पाहिजे, सगळ्यांची इच्छा होती की मथुर फायनलला पब्लिकनं लागावा. त्यानं काय दाखवून दिलं असतं की तो काय पळतो पब्लिकनं, कसा पब्लिक चिरत पळतो. पण असो, हा निर्णय हा चांगला होता कमिटीचा आणि मथुर हा 2 नंबरचा मानकरी झालेला आहे पुसेगावच्या हिंद केसरीत. कारण 2 वर्ष मथुरला गुलाल नव्हता पुसेगावच्या मैदानामध्ये आणि त्याने दाखवून दिलं आणि तो आता हिंद केसरीचा मानकरी झाला पुसेगावच्या. असो, एक चांगलं मैदान पार पडलं आणि त्या मैदानात आणि कॉकटेलला पण विसरून नाही चालणार, कारण कॉकटेलची पण साथ होती तेवढीच मथुरला. कारण मथुर तर पळतोय पण त्याला साथ पण देणारा चांगलाच लागतो. आणि गाडी ही चांगलीच पळवली. गाडी काल बाळू ड्रायव्हर मांडवेकर आणि सनी ड्रायव्हर यांनी दोघांनी पळवली होती. नक्कीच त्यांचं पण एक आभार मानावं आणि पिंटू शेट मोडे यांचं पण खूप खूप आभार, कारण त्यांनी हा पैरा जुळवून आणलेला. आधीच सांगितलं वडकीच्या मैदानात की ही जोडी पळणार आहे मैदानात. मथुर आणि कॉकटेलला खूप खूप शुभेच्छा ते हिंद केसरी झाल्याबद्दल. धन्यवाद.